नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी उडान पुलाचे लोकार्पण उद्घाटन सोहळा पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते संपन्न झाला. पालकमंत्री आशिष शेलारजी यांनी विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता या ठिकाणी उपस्थित होते. तसेच घाटकोपरचे सेवाभावी आमदार पराग शाह व माजी खासदार मनोज कोटक या ठिकाणी उपस्थित होते.
मुंबईकरांच्या सेवेमध्ये आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवणे, अशा सेवा सुविधा उपलब्ध करणे, पायाभूत सुविधांच्या कामाला गती वाढवणे फडणवीस सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या सरकारने या प्रस्तावाला गती दिली. आमचे आमदार पराग शहाजी यांनी याचा प्रचंड पाठपुरावा केला आणि हा रखडलेला पूल आणि सबवे जवळजवळ चोवीस करोडची ज्याच्यात गुंतवणूक झाली आणि मग या पूर्व द्रुतगती महामार्गावर जाणाऱ्या येणाऱ्या मुंबईकरांना त्यातला ट्रॅफिक कंजेशन मधून दिलासा होईल या कामाची आणि पुरीपूर्ती होऊन उद्घाटन आज या ठिकाणी झालं आहे.